सर्वप्रथम बातमी बघण्यासाठी आमचे चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, Jalgaon Parivartan न्यूज चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जळगाव शहरातील वीसजणी नगर भागात आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या घराजवळ अंतरिक्ष भवनजवळील चेतन छाजेड यांच्या ऑफिसमध्ये घुसून चार तरुणांनी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. यात चेतन छाजेड यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून जखमी सरकारी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार चेतन छाजेड हे आपल्या ऑफिसमध्ये बसले असता चार अनोळखी व्यक्तींनी ऑफिसमध्ये घुसून पैसे मागायला सुरुवात केली व मारहाण करण्यास सुरुवात केली. यात चेतन छाजेड हे गंभीर जखमी झाले आहे. सदरील घटना ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झाली आहे. उच्चभ्रू वस्तीमध्ये आमदारांच्या घराशेजारी अशी घटना झाल्यामुळे शहरातील सुव्यवस्थेचा मात्र नागरिकांना प्रश्न पडला आहे. गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिला नसल्याचेही यावरून सिद्ध होते, असे नागरिकांचे मत आहे.
मी ते ऑफिसला होतो, एकदम सरांचा किरकिरण्याचा आवाज आला. तीन चार जण आले, त्यांनी सरांनी इथे खूप मारलं. तर मला एकदम किरकिरायचा आवाज आला, मी त्यांना बाहेर घेऊन गेलो, बाहेर हे केलं. तो साधारणतः स- आठ सव्वा आठचा टाईम होता.
अ, किती जण होते?
चार जण होते ते, इथे तीन जण होते मध्ये.
अ, काय केलं त्यांनी?
सरांची गच्ची धरली, आधी काहीतरी शिवीगाळ केली त्यांना. मला आवाज आला किंचित, म्हटलं काहीतरी मजाक चालू असेल म्हटलं. मी आलो तर त्यांनी एकदम सरांना मारहाण केली खूप, इकडे बी समोर केली, इकडे बी केली. मी एकदम घाबरून गेलो त्या टायमाला आणि फोन पण उचलू देत नव्हते ते सरांचे.
काय नाव तुमच्या सरांचं?
चेतन लखीचंद छाजेड.
अ, ते जे आलेले होते त्यांच्यापैकी काही कोणाचं नाव माहिती आहे तुम्हाला?
नाही, एकाचंही नाव नाही माहिती, कधी पाहिले पण नव्हतं मी त्यांना,
अच्छा, कशावरून झाला वाद?
काहीच माहिती नाही ना. कॅबिन बंद होती. मला एकदम सर- सरांचा केक करण्याचा आवाज आला, मी शेजारी अकाउंट करत होतो.
त्यांना काही मार लागलेला आहे का तुमच्या सरांना?
हो, खूप लागलेले आहे, रक्त भंबाळ झाले. समोर काचेवर पण त्यांनी जोरात मारलं, कारण आटोपलेच गेले नाही, तीन चार जण होते.
झाली.
मी माझ्या ऑफिसात बसलेलो होतो माझा माझा. डायरेक्ट ते आले, म्हणे भाऊने सुपारी घेतलेली म्हणे, तुने पैसे तू दिले नाही म्हणे. म्हटलं कसले पैसे, तू देणार की नाही देणार आहे? डायरेक्ट मला एवढं मारलं त्यांनी, खाड खाड खाड. म्हणे अवजार काढ म्हणे, म्हणे बंदूक काढ म्हणे, म्हणे तू खूप कमवतोय म्हणे पैसे, हप्ते द्यावा लागेल तुम्हाला म्हणे. म्हटलं मी को कोणाला देऊ काय देऊ, मला काही समजलं नाही. मग त्यांनी मला बाहेर घेऊन गेलं. मी त्याला सांगितलं काय तुमचं काय नाही मला ते सांगा, मला काही समजलं नाही. त्यांनी मला डायरेक्ट आपटून टाकलं.
कोण होते ते?
मला काहीच माहीत नाही. म्हणे भाऊने सुपारी घेतली म्हणे.
कोणता भाऊ?
कोणते भाऊ आहे तो, कोणाला कोणाचं काम करतो मला काहीच माहीत नाही.
कशाबद्दल त्यांनी मारहाण केली?
मला काहीच माहीत नाही. कोण म्हणे कोण भंडारी आहे त्याचे पैसे आहे, कोण नाशिकवाला आहे, कोण मंत्री आहे, मला म्हणजे मंत्री नाव आहे त्याचा काही, मला काहीच माहीत नाही, मला काहीच समजलं नाही मला. आणि सर्व सी सी टी व्ही फुटेजमध्ये ऑडिओ पण आणि व्हिडिओ पण आहे.
Jalgaon Parivartan न्यूज चॅनलतर्फे रिपोर्टर बंटी खरात, जळगाव.